नमस्कार, या व्हिडिओचे प्रमुख दोन विषय. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत तर ते नेमके किती? दुसरा विषय की जे जालना येथील गव्हर्नमेंट MBBS college सुरू होणार तर त्याबद्दल नेमकं काय अपडेट आहे. जालना हे एक शहर जे आहे तर ते समृद्धी महामार्गानं जोडल्या गेलेलं शहर आहे आणि चांगली सिटी आहे. आता या शहरामध्ये जे नवीन गव्हर्नमेंटचं MBBS college सुरू होणार तर याबद्दल नेमकं काय अपडेट, तर स्क्रीनवर तुम्हाला सध्या एक PDF दिसतंय, शासन निर्णय 6 मार्च 2024चा. आणि या 6 मार्चच्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर तुम्हाला उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये एक जे 2-3 सेंटेन्स दिसत आहेत तर त्याची सुरुवात आहे जालना येथे 100 विद्यार्थी क्षमतेचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याकरता आवश्यक पदनिर्मितीबाबत. थोडक्यात जालन्याला जे गव्हर्नमेंट MBBS college सुरू होणार तर या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये ज्या वॅकन्सीज असतील तर या वॅकन्सीज किती आहेत तर त्याबद्दल माहिती देणारा हे PDF आहे. पण या PDF मध्ये आपल्याला एक दिसतं की थोडक्यात जालन्याला नवीन गव्हर्नमेंट MBBS college सुरू करण्याचा शासनाचा हा एक निर्णय आहे. मेडिकल कॉलेज, गव्हर्नमेंट कॉलेज, त्यामुळे फी स्ट्रक्चर सुद्धा आपल्याला कमी असणार. आणि याच जालना शहरासोबत अजूनही बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जवळपास 9 सिटी आहेत अजून की ज्यामध्ये MBBS college सुरू करण्याचा शासनाचा निर्णय आहे. आता बघूया जालना या शहरामध्ये सुरू होणाऱ्या या MBBS कॉलेजबद्दल या PDF मध्ये आपल्याला काय माहिती उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग आणि जो शासन निर्णय आहे तर ते सगळं व्यवस्थित तुम्हाला दिसतंय आणि सोबतच दिनांक दिसते 6 मार्च 2024. सुरुवातीला जर आपण प्रस्तावनेचा विचार जर केला तर जागतिक आरोग्य संघटनेच्या मानकानुसार आपल्याला 1000 लोकसंख्ये माग एक डॉक्टर असायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं डॉक्टरांची पदं जी आहेत तर ते उपलब्ध असायला पाहिजे, पण ही पदं कुठेतरी कमी आहेत. तर त्यामुळं महाराष्ट्र शासनानं हा जो निर्णय आहे हा घेतलेला दिसतो आणि यामध्ये काही प्रमुख असे शहर यांचा समावेश केलेला आहे की ज्यामध्ये अतिशय दुर्गम भाग असेल किंवा निमशहरी भाग असेल, शहरी भाग असेल तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा निर्णय शासनानं घेतलेला दिसतो. बघूया समोर काय दिलेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मानकांपेक्षा 1000 लोकसंख्येमागं डॉक्टरांचे प्रमाण कमी असल्याने तसेच राज्यात सध्या डॉक्टरांची कमतरता असल्याने वैद्यकीय शिक्षण विभागातील व सार्वजनिक आरोग्य विभागातील डॉक्टरांची बहुतांश पदे रिक्त आहेत. थोडक्यात डॉक्टरांचं प्रमाणच कमी आहे तर त्यामुळे ही पदं रिक्त आहेत. मग याकरता काय केलेलं दिसतं तर त्यामुळं राज्यात निमशहरी, शहरी, ग्रामीण, दुर्गम, अतिदुर्गम भागातील ज्या जनतेस आरोग्यविषयक सोयी सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे तर त्यासाठी जालना या शहराची निवड करण्यात आलेली दिसते आणि या शहरामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की नवीन MBBS गव्हर्नमेंटचं MBBS college सुरू करण्यात येईल. हे कॉलेज 100 सीटचं कॉलेज असेल.
नवीन गव्हर्नमेंट MBBS college म्हटल्याच्या नंतर येतो तो खर्चाचा विषय. तर या खर्चास सुद्धा मान्यता देण्यात आलेली दिसते आपल्याला. या PDF मध्ये जवळपास 34.70 कोटी एवढ्या खर्चास आपल्याला मान्यता देण्यात आलेली दिसते. तर हे जे सगळं PDF आहे हे तुम्हाला उपलब्ध होईल, डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे. पण त्या अगोदर बघा, आपण एक व्हिडिओचा दुसरा एक विषय घेतलेला होता की महाराष्ट्रामध्ये जे 31 गव्हर्नमेंट एडेड MBBS colleges आहेत तर त्यामध्ये एकमेव असं कॉलेज आहे की जी गव्हर्नमेंट असून तर त्यामध्ये जास्त फी आपल्याला पडते. तर असं नेमकं कॉलेज कोणतं? कारण 31 गव्हर्नमेंट एडेड MBBS college आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आहेत, अजून 10 सुरू होणार आहेत. 31 कॉलेज अगोदरचे, पण त्यामध्ये फक्त एका कॉलेजमध्ये फीज जास्त लागते, तर त्या कॉलेजबद्दल आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर त्यासाठी स्क्रीनवर हा जो व्हिडिओ दिसतोय तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्याल. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक सुद्धा पेस्ट करतोय. सोबतच जर Paid counseling करायचं असेल तर त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट केलेली आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.